चार भिंतीत बसून निर्णय घेऊ आणि मग ते सांगू.
No comments. आम्ही DPDC फंडातून इथे नॅशनल पार्क जे मुंबईच्या सर्वात मोठा ओपनिंग पार्क आहे, सर्वात मोठा लोकांच्यासाठी एक अतिशय चांगली स्थान आहे. तिथे 25 करोड रुपीजचे पण फंड दिला आहे. त्यामध्ये इथे मोठा एंट्री गेट होणार आहे. त्यामध्ये मध्ये जे बिल्डिंग आहे त्याच्या पण रिनोव्हेशन होणार आहे. सर्व रोडचं नूतनीकरण होणार आहे. एक वर्षामध्ये नवीन सरकार आली आहे, माननीय एकनाथरावजी शिंदे, माझे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मार्गदर्शनामध्ये अतिशय चांगला काम मुंबईसाठी सुरू आहे. इन्फ्रास्ट्रक्चरची आपण बघितला काय काय काम झाल्या. हा नॅशनल पार्कमध्ये आता नूतनीकरणचा काम आजपासून सुरू होणार आहे. 9 ऑगस्टने देशाचा झेंडा, तिरंगा झेंडा फडकवत आहे. आमचे जिल्हाध्यक्ष गणेश खनकरजी यांची कल्पना होती आणि DPDC फंडातून आपण ते केलेलं आहे. आमच्याबरोबर आमचे इथले पूर्व खासदार गोपाल शेट्टीजी, आमचे आमदार श्री सुनील राणेजी, आमदार मनीषा चौधरीजी, प्रवीण दरेकरजी सर्वजण उपस्थित आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण हा कार्यक्रमासाठी लोकांच्या मनामध्ये आहे. जो कोणी ते मुंबईमध्ये एंट्री करतील त्याने ते झेंडा दिसेल. दर दिवशी सकाळी 7:30 वाजता हा झेंडा तिथे देशाची आपली राष्ट्रगान होणार आहे आणि नंतर झेंडा फडकवणार आहे.
सर, संजय राऊतने एक म्हटलेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हर घर तिरंगा अभियानाची शपथ घेत आहेत.
आम्ही सर्व घेतली शपथ. सकाळी आम्ही मुख्यमंत्री बरोबर होते, शपथ घेतली आणि मी संजय राऊत साहेबांना आवाहन करतो त्याने पण शपथ घ्यावी. देशाचे साठी करणारे, देशाच्या विरोधामध्ये कोणी काय करणार नाही.
आदिवासी यांचे अनेक प्रश्न ते अजून सुटले नाही, त्याच्यासाठी काय?
नॅशनल पार्कच्या आदिवासी समाजाच्या बाबतीत राम नाईकांपासून हेमेंद्रभाई मेहता, प्रवीण दरेकरजी, आता प्रकाश दरेकर, पियुष गोयलजी, मी स्वतः अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करून शासनाने सर्व लोकांना एकत्रित करून 550 फुटाचा घर, तळमजला अधिक एक मजला, एक चांगली बालवाडी, एक चांगला हेल्थ सेंटर अशा प्रकारचं एक संकुल हायवेला लागूनच जो प्लॉट आहे त्याच्यावरती देण्याचं ठरवलंय. परंतु आदिवासी समाजातील लोकांची मानसिकता अजून शिफ्ट होण्याची तयार होत नाहीये. त्यांच्या समाजातले काही नेते त्यांना योग्य मार्गदर्शन करत नाही असं माझं मत आहे. शेवटी कोणीतरी कधीतरी खरं बोललं पाहिजे आणि उघड बोललं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल, नाही हा प्रश्न सुटणार नाहीये. माझ्या मते जो 550 फूटची जागा आता शासनाने देऊ केलंय ते उचित आहे. आणखीनची काही मागणी असेल तर त्या लोकांनी जरूर मागावं. मी एक प्रस्ताव अशा प्रकारचा आणला, मी आणि प्रवीण दरेकर आम्ही सर्वांनी मिळून, नॅशनल पार्कमध्ये झाडामध्ये फळं, फुलं, भाजीपाला जे काही पिकतायत वर्षभर त्याचाही लाभ त्या आदिवासी समाजातल्या लोकांनी घ्यावं, ते विकावं आणि आदिवासी समाजातल्या लोकांनाच नॅशनल पार्कमध्ये रोजगार मिळावा अशा प्रकारची व्यवस्था सुद्धा सरकारने केली आहे. आणखीनच्या चार मागणी असेल तर त्या लोकांनी पुढे आणावं, परंतु एकदाच शोकमोक्ष या विषयाचा व्हायला पाहिजे अशा प्रकारची भावना देखील आजच्या शुभ दिनानिमित्त मी करतो.
त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत, परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत. कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल. याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल.
संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे की दिल्ली यांच्या बापाची आहे का, भाजप नेत्यांची औकात काय आहे असं.
संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं, त्याच्या बापाचं काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल. त्याच्या बाप काढणं, अवकात काढणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीने परंपरेला शोभणार नाही. परंतु संजय राऊत आता भरकटलेला आहे. बेताल बोलणं, कुत्सितपणानं बोलणं हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतचा स्थायीभाव झालाय.
आज सामनाच्या माध्यमातून राज्य सरकारवर टीका केली गेली आहे.
नाही, त्यांचं कामच काय, सामना आणि राज्य सरकारवर आणि भाजपवर टीका नसेल, महायुतीवर टीका नसेल तर तो सामना कसला?